अरे परव्या चल की भावा,
अरे मल्ल्या,
अरे चल की जायचं आपल्याला.
कुणीड
अल्ला का काय विसरलं का? आज पाडवा आहे, पाडव्या दिवशी तुला माहित नाही मी.
काय काय विषय?
अरे dhondewadi chi yatra असती भावा आज.
खरंच होय, अरे मला माहितीच नाही.
मग काय तुला न्यासाठी आलेला का मी? तुला न्यासाठी आलेला का तू असं वे?
जाय जाय चल की. अरे फोन बिन करायचं नाही.
आणि तुला माहित नाही मी पण ती ना मग तुला माहित नाही मी पाडव्या दिवशी यात्रा असते धोंडेवाडीची, फिक्स आहे का?
अरे नाही चल चल.
काय का असं असतंय.
काय आधी तर सांगायचं. चल.
मग कपडे कपडे बदलतोय असं जायचंय.
नाही नाही चल असंच येतो.
ए धोंडेवाडी
काय खेळत बसलायस?
गेम गेम खेळतोय गेम.
गेम मध्ये काय आहे नक्की?
गेम मध्ये काय माहिती का, पैसा मिलाव
पैसा मिळायचा सोडून जायचा जास्त दिसतोय मला.
दिसते म्हणजे 62 वर घेऊन बसलोय, मायनस ड्रीम इलेव्हन बरी.
100 गुंतवलंच 62 रुपये झालेत आता.
आपल्या कुठं जाते ते, ह्याचं जाते ते पैसे, कुठं बसला इकडे गाडी चालते ते. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे धोंडेवाडी या गावात. बघू शकता हे आहे बिरोबाचं मंदिर. धोंडेवाडी गावामधलं खूप आपल्या इथे जवळ असं धनगरांचं कुलदैवत असे हे बिरोबाचं मंदिर आहे. तर इथली यात्रा इथे यात्रा ही गुढीपाडव्या दिवशीच असते. गुढीपाडव्याच्या दिवशी इथली यात्रा असते, तर तुम्ही बघू शकता. आणि इथली एक असं वैशिष्ट्य इथलं एक असं आहे की या भागात कोणी नवीन गाडी घेतली तर पहिल्यांदा या मंदिराला 5 वेळ मारून प्रत्येकजण जाते. म्हणजे त्याचा काय विषय आहे ते शुभ मानलं जातं, एवढी एवढी माहितीच आहे आपल्याला. आणि इथं आजूबाजूच्या गावातील लोक भरपूर दर्शनासाठी येत असतात. आता बघू शकता तुम्ही रात्री 9 वाजे तरी गर्दी भरपूर इथे आहे. दुपारची लाईन पूर्ण पूर्ण म्हणजे रस्त्याला लागलेली असते बाहेरल्या, एवढी गर्दी असते भरपूर. आता थोडं मोकळं झालेलं आहे, आता वाजले आहेत 9, त्यामुळे माझी गर्दी आता ओसरलेली आहे, कमी झाली आहे. दर्शन घेऊन आलेलो आहे. आता तुम्हाला दिसलं असेल कपाळाला भांडण लागलाय. तर आता आपण यात्रा फिरणार आहे. अजून एकदा दर्शन घेऊन जाणार आहे तसे थोड्या वेळाने जाताना शेवटचं. तर आता यात्रा फिरू आपण महत्वाची. चला जाऊ. गेम जाऊ.
गर्दी बघ की,
गर्दी अजून काही नाही, सकाळी यायला पाहिजे.
गर्दी अजून काय नाही.
हा
इथं घेणार आहो काय? 5,000 घेणार आहे.
अवघड झालंय.
<laughs>
दहावीस, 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 दहाला दोन, दहाला दोन.
10ला 2.
<laughs> आईला काय लागेल.
ए मल्ल्या, ए काय म्हणतोय ऐक की, काय घ्यायचं आहे का तुला बघ. परत म्हणू नको मी दिलं नाही, परत म्हणू नको दिलं नाही. गेलं बघ, खेळणं खेळणं गेलं बघ.
ए मला गाडी पाहिजे. ए यात बस की, यात बस की, यात.
ए बस, ए बस की मल्ल्या, बस की. चला पाळण्यात बसाय.
पाण्यावर काय वस्तू मी नाही बसू बाबा.
कार नाही बसायचं. काय म्हणतोय बाबा? घेतो की बाबा, काय विषय? काय म्हणतोय बाकी? निवांत आहे ना? ए MK काय म्हणतोय मी?
किती घेरायची म्हणते, किती घेरायची, किती घेरायची?
हा घे की. किती आहे ती? अरे काय विषय हो? बारकी पोरं भीतेत राव.
ये क्या हो गया, किधर से आ गया? हाँ? ये क्या हो गया, उसका वो लेके चला गया.
घेणार असलास तरच बघ. ए काय काय म्हणतोय मी?
घ्यायचं आहे. अरे घेऊया काही.
घे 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 घे, खरंच घे.
हे घेऊया काय? भारी आहे.
टक्क्या बाळांगत करू नकोस.
बारकच आहे मी, काय मोठा आहे, लगेच झाली मोठा नाही.
ए कुणासाठी घेतोयस म्हणल्या ती? ए कुणासाठी घेतोयस?
माझ्यासाठी येडा मारा आलाय ते पण तो एकटा फिरवायचा आहे काय?
तर ही बॅक साईड आहे का?
हो. अरे पाऊस बघाय आलो मी. महत्वाचा पाऊस इथला महत्वाचा लय फेमस आहे. कुठं आपल्या इथे एवढा पाऊस लागत नाही तिथं. नुसता पाऊस बघा, नुसता पाऊस नाही.
नुसता पाऊस.
नवीन ट्रॅक्टर फिरली का? नवीन गाडी आणली का नाही? त्या पहिल्यांदा या गावात ती गाडी नवीन आपल्या कुणी पण आणू दे.
का काय विषय?
काय ते काय विषय आहे काय आपलं मंदिराला 5 येडं मारूनच गाडी जाते. कुठलं पण आणू, बैलगाडी असू दे कुठलं पण असू दे, चांगलं असतंय, शुभ असतंय ती गाडी.
अरे किती पाऊस लावलीत बघ की.
कुठं लावली?
हे काय अरे हे काय सगळं पाऊसच आहेत की.
अरे ते पाऊस नाही आता लावते की बघ. संपलेलं बघायचं नसतंय, जे होणार आहे ते बघायचं. जे घडणार आहे त्याची क्युरियोसिटी पाहिजे म्हणा. आता काय घडेल? आता एखादा पाऊस आडवा पडला पाहिजे.
काय म्हणलास?
एखादा पाऊस आडवा पडला पाहिजे.
तू पुढे जाऊ नको म्हणजे झालं.
पुढे गेलं पाऊस लागायचं बंद होते.
ए मला विजलं, नशीब खराब आहे तुझं, राहू दे सोड.
लागल की आज उद्या लागल.
काय फायदा नाही तुझा, फायदा नाही तुझा. काय गप लावत होती आपलं जाऊन उभा राहिलास तिथे.